ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला.
जत या ठिकाणी निसर्गराया भेटूया, चला विठ्ठल पेरूया या नामघोषामध्ये निसर्ग फाउंडेशन प्रस्तुत प्रत्येक वर्षी पायी दिंडी असते, पायी वारी असते. ह्या अनुषंगाने सायकलचा प्रवास असतो. तो प्रत्येक तालुक्यामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये हा कार्यक्रम प्रत्येक वर्षी होत असताना गेल्या वर्षी विटा या ठिकाणी मी गेला असताना जत या ठिकाणी हा कार्यक्रम व्हावा या मदतीची अपेक्षा व्यक्त जे संमेलन अध्यक्ष आहेत, जे अध्यक्ष आहेत देवकुळे सर यांच्याकडे केली होती. आणि त्याच अनुषंगाने ह्या वर्षीचं पाचवं जे निसर्ग साहित्य संमेलन जे आहे ते आपल्या जत या ठिकाणी होत आहे. मला सर्व जतवासियांना विनंती करायची की या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं. आज सायंकाळी ठीक 4:30 वाजता या ठिकाणी हा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमासाठी माननीय श्री मंगेशजी चिवटे साहेब, जे उपमुख्यमंत्री वैद्यकीय कक्ष प्रमुख आहेत, ते या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. त्याबरोबर भीमरावजी धुळबुळ सर ते देखील ह्या कार्यक्रमासाठी, राजेंद्र पोळ सर हे या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. अनेक मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. या निसर्ग साहित्य संमेलनासाठी सर्वांनी मोठ्या संख्येनं आपण सर्वांनी उपस्थित राहावं ही माफक अपेक्षा या ठिकाणी करतो. आपल्या जत शहरामध्ये हा पहिलाच पंढरीच्या वारीच्या अनुषंगाने पंढरपूरला जाणारा हा प्रवास. अनेक संत मंडळी बारे पांडुरंगा केव्हा भेट देशी, झालो परदेशी, तुझ्या विना त्या पंढरपुराची आस मनामधून. देहूतून काही मंडळी जातात, आळंदीतून काही मंडळी जातात, शेगावमधून काही मंडळी जातात, तर सांगलीमधील मंडळी सगळे सायकल प्रवास करत जत मार्गे पंढरपूरला जाणार आहेत. आपण सर्वांनी आज सायंकाळी 4:30 वाजता साई प्रकाश मंगल कार्यालय या ठिकाणी उपस्थित राहावं ही नम्र विनंती. धन्यवाद. रामकृष्ण.
वाहे झुळ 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 इंद्रायणी, माझ्या विठुरायाची दूर पंढरी, वाट चालत निघे ही अलंकापुरी साद घाली.